Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले अडीच महिने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गाजतं आहे आणि या प्रकरणामध्ये पहिल्यांदाच अडीच महिन्यानंतर चार्जशीट दाखल झाली आहे. आपल्यासोबत माजलगावचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा साळुंके आहेत. सोळंके साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे. चार्जशीट फायनली म्हणजे दाखल झालेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय? कारण त्याच्यामध्ये सर्वांनाच म्हणजे मोक्का अंतर्गत ज्यांच्यावर कारवाई झाली त्या सगळ्यांना आरोपी करण्यात आले.
हे पहा, ह्या खुनाचा सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव चार्जशीटमध्ये आरोपी क्रमांक एक म्हणून आलेलं आहे. बाकीचे आरोपी जे प्रत्यक्ष ज्यांनी खून केला त्यांची पण नावं आलेली आहेत आणि निश्चितपणानं पोलिसांनी अत्यंत बारकाईने आणि काटेकोरपणे हा तपास केलेला आहे. हा खुनाचा कट कुठं शिजला तिथले पुरावे पोलिसांनी गोळा केलेले आहेत आणि त्यांची जी संभाषणं झाली त्याच्या पण संभाषण पोलिसांच्याकडे उपलब्ध आहे. याचा अर्थ एवढाच आहे की हे सगळे आरोपी यांनी दहशत पसरवणे, खंडणीच्या आड कुणी येऊ नये म्हणून एक दहशत पसरवण्यासाठी हा खून केला. आपल्या का आपल्या वसुलीमध्ये कोण आडवा येत असेल तर त्याला आडवा करा ही भाषा आहे त्यांची आणि म्हणून हे दहशत पसरवण्याचा त्यांचा या खुनामागचा मुख्य हेतू होता आणि तो आता या तपासामध्ये उघड झालेला आहे. आणि आता उज्ज्वल निकम साहेबांसारखा एक प्रख्यात कायदे पंडित त्याच्या हातात ही केस गेलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवून लवकरात लवकर या सर्व दोषींना, आरोपींना फाशीची शिक्षा होणं म्हणजेच संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय दिल्यासारखं होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे याचा आम्हाला निश्चितपणानं समाधान आहे.
पण दादा, जर बघितलं तर पहिल्यापासून ज्यांच्यावर आरोप होतोय म्हणजे Dhananjay Munde यांच्या निकटवर्तीय जे आहेत वाल्मिक कराड, हेच त्याच्यामध्ये अडकलेले आहेत आणि हे हे जे सगळं प्रकरण घडलं त्याला एका प्रकारे हे कशामुळे घडलं किंवा कुठल्या शक्तीमुळे घडलं हे स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर सुद्धा मला असं वाटतं की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आपण केली, बाकीच्या विरोधकांनी केली, पण ते अजूनही मंत्रिमंडळात आहेत.
आम्ही उघडपणे नैतिकतेच्या कारणावरून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती का तुमचा अत्यंत जवळचा माणूस हा या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये गोवलेला आहे, त्याची प्रमुख भूमिका आता दोषारोप पत्रावरून जाहीर झालेली आहे, त्याच्यामुळे ही मागणी आम्ही केली होती. त्यांनी त्यावेळेस नैतिकतेला धरून जर राजीनामा दिला असता तर आम्हाला समाधान वाटलं असतं, पण त्यांनी तो दिलेला नाही आणि आमच्या नेत्यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला नाही, त्याच्यामुळे त्याविषयी अधिक काही मला बोलायचं नाही. ती काही आमची प्रमुख मागणी नव्हती. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची प्रमुख मागणी होती. त्याच्यामुळं आता त्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील किंवा घेणार नाहीत, त्याच्याबद्दल काही सोयरसुतक नाही आम्हाला.
पण तुमची भूमिका अजूनही तीच आहे की नैतिकतेच्या कारण आता तर जवळपास स्पष्ट झालंय की त्यांच्या जवळच्या व्यक्तीनेच हे केलं
अहो ते ते तर भूमिका आम्ही पहिल्या दिवशी मांडली ना. ज्या ज्या दिवशी Beed मध्ये जाहीर सभा झाली त्या जाहीर सभेत मी भूमिका मांडली की नैतिकतेच्या कारणाहून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे.
आणि आजही ती भूमिका काय,
आहे आमची मागणी ती कायम आहे, परंतु त्याच्या बाबतीत आम्ही काय करू शकणार आहे? आमच्या नेत्यांनी किंवा त्यांनी स्वतः निर्णय घ्यायचा आहे.
पण काय असं वाटतं की तुम्हाला की त्यांना इतक्याच गंभीर प्रकरणानंतर पण अभय मिळत असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून?
नाही, त्याची कारणं मला माहीत नाही. त्याची कारणं फक्त फडणवीस साहेब आणि अजितदादा सांगू शकतील, मी काय सांगू शकत नाही. ते कारणं
काय काय भावना आहे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला हे सगळं आता समोर आलंय, आरोपपत्रामध्ये या सगळ्यांची नावं आली आहेत, तुमच्याकडे लोक येत आहेत, भेटतायत, बाकीच्या सगळे नेते येत आहेत, जात आहेत, काय भावना आहे लोकांची Beed मध्ये?
आमच्या Beed मधल्या सर्वसामान्य जनतेने मागच्या पाच वर्षापासून हे संपूर्ण प्रकरण जवळून पाहिलेलं आहे. त्यांना ही सगळी माहिती होती कशा पद्धतीनं राजकारण मागचे पाच वर्ष झालं, कशा पद्धतीनं निधीचं वाटप झालं, हे सगळं Beed जिल्ह्यातल्या जनतेला आणि कार्यकर्त्याला माहीत होतं. त्यांना काही नव्यानं सांगायची गरज नाही. परंतु या खुनाच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण जनतेच्या न्यायालयात आलं आणि जनतेने भरभरून या मागणीसाठी पाठिंबा दिला आणि आज त्याची परिणाम म्हणून आज हे कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे.
पण इतका ब्लॅटंटली कारभार चालू होता ते पालकमंत्री असताना जिल्हा नियोजनमध्ये किंवा जिल्ह्यातल्या एकूण सगळ्या सरकारी कारभारामध्ये, प्रायव्हेट कारभारामध्ये,
जिल्ह्याचं पालकमंत्री जरी Dhananjay Munde असतील तरी कार्यकारी पालकमंत्री म्हणून वाल्मिक कराड हेच काम बघत होते आणि ते सगळ्या अधिकाऱ्यांना, आमदारांना, कार्यकर्त्यांना सगळ्यांनाच माहीत होतं. ती काही नवीन गोष्ट नव्हती आणि याच्या बाबतीत आम्ही वेळोवेळी आमच्या म्हणजे नेतृत्वाला सुद्धा कल्पना दिली होती.
पण त्याच्यानंतर पण कारवाई झाली नाही.
आता दुर्दैवाने झाली नाही कारवाई.
दादा, तुम्हाला असं वाटतं की Beed जिल्हा आता तरी कमीत कमी या सगळ्या प्रकरणानंतर दहशतीतून बाहेर निघालाय का अजून नाही? कारण की ती बाकीची लोक आहेत ती बाहेर आहेत, जरी वाल्मिक कराडात असले तरी त्यांचे सगळे बाकीचे लोक बाहेर आहेत, ते मदत करतायत, ते पोलिसांवर दबाव आणतायत, बऱ्याच ठिकाणी लोक जाऊन भेट देत आहेत, गावागावांमध्ये दबाव आणला जातोय.
नाही, पूर्णपणे Beed जिल्हा शांत झालाय असं म्हणता येणार नाही, परंतु नवीन एस पीची नेमणूक झाल्यानंतर जिल्ह्यातले अवैध धंदे थांबलेले आहेत आणि गुंडगिरीचं पण किंवा दहशतीचं राजकारण काही प्रमाणात थांबलंय असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, परंतु पूर्णपणे शांत झालेलं आहे असं काही मी मानणार नाही, कारण की अजूनही बरेच ज्यांनी जे वाल्मिक कराडच्या विचाराचे माणसं आहेत ते अजूनही तुम्ही सोशल मीडियावर पाहिलं तर ते कार्यरत आहेत, ऍक्टिव्ह आहेत.
आज पण ज्ञानेश्वरी मुंडेंचं उपोषण चालू झालंय. असे किती गुन्हे आहेत Beed मध्ये की ज्याचा तपास लागलेला नाही गेल्या पाच वर्षामध्ये आणि त्याच्यामध्ये काहीतरी दबाव असल्याची चर्चा आहे?
नाही, हे पाच वर्षातलं नाहीये, हे पंधरा वीस वर्षातलं हे प्रकरण आहे. आणि विशेषतः परळीमध्ये अनेक खून दिवसाढवळा झाले, त्याच्या बाबतीतली ही मागणी आहे. म्हणजे असे दहा ते अकरा प्रकरणं आहेत की त्याच्या बाबतीत विधिमंडळात सुद्धा अतिशय सविस्तर चर्चा होऊन त्या सगळ्यांची नावं पटलावर आलेली आहेत. त्याच्यामुळं ह्या दहा बारा प्रकरणामध्ये निश्चित चौकशी होण्याची गरज आहे. महादेव मुंडेच्या खुनाच्या प्रकरणामध्ये सुद्धा आरोपी दीड दोन वर्ष झालं मोकाट आहेत. कुणी खून केला त्याच्यापर्यंत पोलीस अद्यापर्यंत तिथं पोहोचलेले नाहीत. तर तो तपास आता नव्यानं सुरू झालेला आहे. आरोपीपर्यंत पोलीस पोहोचतील अशी अपेक्षा आहे.
पण इतका लेट होण्याची कारण याच्यामध्ये राजकीय दबाव होता या सगळ्यामध्ये?
आता त्याची कारणं निश्चितच दुसरा काय असू शकेल असं मला वाटत नाही. राजकीय दबावच त्याच्या मागे होता, परंतु आता राजकीय दबाव निर्माण करणारा माणूस आता सध्या जेलमध्ये आहे. त्याच्यामुळं आता दबाव कमी झाला असेल पोलिसावरचा, जर त्यांनी ही सगळी प्रकरणाची पाळंमुळं खणून काढावीत एवढीच अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही बोलता बोलता म्हणाल की नैतिकतेची चाड, तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं? की
अहो आता हे पहा, तुमच्या अत्यंत जवळचा माणूस जो तुमचा कारभारी म्हणून काम करत होता तो जर अशा गंभीर गुन्ह्यामध्ये त्याच्यावर दोषारोप पत्र झालेलं आहे तर निश्चितपणानं नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा मागेच द्यायला पाहिजे होता असं माझं मत आहे. आता त्यांना चाड आहे का नाही ते ते तुम्ही मला काही सांगता येत नाही, परंतु त्यांनी राजीनामा अद्यापही दिलेला नाही. त्यांनी दिला असता तर त्यांची प्रतिमा चांगली झाली असती.
या अधिवेशनात पण तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात?
नाही, आता काय, आता जसं काही चर्चा होईल, समजा या प्रकरणावर चर्चा झाली तर निश्चितपणानं आम्ही करू. आता आम्ही उद्याच प्रश्न विचारलेला आहे महादेव मुंडेच्या बाबतीत, तर तो आता चर्चेला येतो की नाही मला माहित नाही, बाराव्या क्रमांकावर आहे. जर त्या निमित्तानं चर्चा झाली तर करू.
धन्यवाद दादा. तर प्रकाशदादा सोळंके यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणावरती गांभीर्यानं चर्चा होणं गरजेचं आहे आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन किरणसह अभिजित, Mumbai Tak.